नमस्कार मित्रांनो, रेखा गुप्ता आहे तरी कोण? दिल्लीत अडीच दशकानंतर सत्तेत आलेला भाजपाने बनवलं मुख्यमंत्री. रेखा गुप्तेची काय आहे संपूर्ण बातमी ही आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. दिल्लीत अडीच दशकाहून अधिक काळानंतर सत्तेत आलेला भाजपाने अखेर दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री जाहीर केला आहे. विधिमंडळ पक्षाच्या झालेल्या बैठकीत रेखा गुप्ता यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर आणि भाजपाला स्पष्ट बहुमत मिळाल्यापासून मुख्यमंत्री पदाबाबत सस्पेन्स कायम होता. तर काही जणांची नावे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत होती. त्यापैकी रेखा गुप्ता यांचंही नाव आघाडीवर असायचं. अखेर भाजपाने दिल्लीत कोणताही धक्कातंत्र न वापरता संघटनेतील नेत्यांची निवड केली आहे. आता 20 फेब्रुवारी रोजी रेखा गुप्ता या दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. मात्र अनेक दिग्गजांच्या नावांना मागे टाकत मुख्यमंत्री पद पटकावणाऱ्या रेखा गुप्ता आहे तरी कोण? त्या मूळच्या कुठल्या आहेत? त्यांची राजकीय वाटचाल, वैयक्तिक आयुष्य, शिक्षण, घटनात्मक कार्य आदी सर्व काही जाणून घेण्याचे अनेकांना उत्सुकता आहेत आणि तीच आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. रेखा गुप्ता दिल्लीतील शालिमार बाग विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या आमदार आहेत. तसेच त्या दिल्ली भाजपच्या सरचिटणीस आणि भाजपच्या महिला मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष देखील आहेत. 50 वर्ष रेखा गुप्ता यांचा जन्म हरियाणामधील जीत जिल्ह्यातून नंदगड गावात 1974 मध्ये झाला होता. त्यांचे वडील स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये अधिकारी पदावर होते. 1976 मध्ये त्यांचं कुटुंब दिल्लीत स्थलांतर झालं. तेव्हा त्यांचं वय अवघे 2 वर्ष होते. त्यानंतर त्यांनी प्राथमिक पासून ते उच्च शिक्षणापर्यंत संपूर्ण शिक्षण हे दिल्लीतच घेतलं. रेखा गुप्ता शालेय जीवनात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी निगडीत असणाऱ्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत जुडल्या गेल्या होत्या. त्यानंतर विद्यालयीन शिक्षण सुरू असताना त्या दौलतराम महाविद्यालयातील सचिव पदाची निवड जिंकल्या. 1995 ते 96 मध्ये त्यांनी दिल्ली विद्यापीठ विद्यार्थी संघाची निवड लढवली आणि अध्यक्ष झाल्या. त्यांनी पुढे LLB पर्यंत शिक्षण पूर्ण केले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर रेखा गुप्ता या 2003 ते 4 मध्ये भाजप युवा मोर्चाच्या दिल्लीतील संघटनेशी जुडल्या आणि सचिव देखील झाल्या. त्यानंतर पुढे 2004 आणि 6 पर्यंत त्यांनी भाजप युवा मोर्चाच्या राष्ट्रीय सचिव म्हणून जबाबदारी सांभाळली. त्यानंतर 2007 मध्ये उत्तर पितमपूर मधून नगरसेविका सुद्धा राहिल्या. त्यानंतर 2007 ते 2009 मध्ये MIDC मध्ये महिला कल्याण व बाल विकास समितीच्या 2 वर्ष अध्यक्ष सुद्धा राहिल्या. 2009 ला दिल्ली भाजप महिलाच्या मोर्चाच्या सरचिटणीस सुद्धा राहिल्या. त्यानंतर 2010 ला भाजपने त्यांना राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य बनवले. त्यानंतर 15 आणि 20च्या निवडणुकीत त्यांना यश मिळालं नव्हतं. रेखा गुप्ता यांना 2015 आणि 20 मधील विधानसभा निवडणुकीत शालिमार बाग मतदारसंघातून तिकीट दिलं गेलं. तिथे त्यांना 2015 मध्ये आम आदमी पार्टीच्या वंदना कुमारी यांनी जवळपास 11,000 मतांनी पराभव केला होता. त्यानंतर 2020 मध्ये त्यांचे पराभवाचे अंतर हे 3400 मतांच्या जवळपास होते. मात्र 2025 मधील विधानसभा निवडणुकीत त्यांनी वंदना कुमारी यांना मोठ्या फरकाने पराभव केला आणि असं त्यांचं पूर्ण जीवनाचं कारकीर्द होतं. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.